हर्षिता, तू चूक केलीस. मी जात आहे. मी तुम्हा दोघांनाही ठार मारू शकलो असतो, पण मी माझ्या मुलीला कसे मारू शकलो असतो? मुली, तू जे केलं ते बरोबर नव्हते. जो वकील काही पैशांसाठी संपूर्ण कुटुंबाचा बळी देतो, त्यालाही मुली नाहीत का? त्याला वडिलांचं दुःख समजत नाही का? एक संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय आणि आता समाजात काहीही शिल्लक नाही. वडील ऋषीराज यांनी या चिठ्ठीत कायदेशीर प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत लिहिलंय की आर्य समाजाअंतर्गत विवाह वैध नसेल तर न्यायालय मुलीला तिच्या जोडीदारासोबत कसं जाऊ देतं? त्यामुळे आमचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. माझं दुःख कुणीही समजलं नाही. मुलीनं कुटुंबाच्या विरोधात जाऊन प्रेमविवाह केल्यानं निराश झालेल्या वडिलांनी जीवन संपवल्याची ही घटना मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर इथं घडली. ऋषीराज यांची मोठी मुलगी सुमारे पंधरा दिवसांपूर्वी शेजारच्या एका तरुणासोबत घरातून निघून गेली होती. तिला इंदूरला शोधून परत आणण्यात आले. त्यानंतर न्यायालयीन सुनावणी दरम्यान मुलीनं सांगितलं की तिचे कायदेशीररित्या लग्न झालंय आणि तिनं तिच्या पतीसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान ऋषीराज यांनी जीवन संपवल्यानंतर त्यांच्या संतप्त नातेवाईकांनी त्यांच्या मुलीशी लग्न करणाऱ्या तरुणाच्या वडिलांवर हल्ला केला, त्यांना बेदम मारहाण केली.